नाव घ्यायची गरज नाही ना मला. यावर्षी दीपावलीचं आगमन झालं. दीपावली हा सण दीप प्रज्वलित करणारा, प्रकाशमान करणारा, एकमेकाच्या अंतःकरणामध्ये मिठाई देऊन गोडवा निर्माण करणारा हा कालावधी आहे. पण यावर्षीच आपण प्रकरण पाहिलं तर शेतकऱ्याच्या दृष्टीनं दीपावली ही आनंदाची होईल अशा प्रकारची परिस्थिती आज नाही. त्याला जे काही येणारं पीक होतं, ज्या पिकाच्या आधारे तो बाजारात विकून आपली दीपावली साजरी करत होता, तर ते आज त्यालाच करता येत नाही, अशा प्रकारची अवस्था निर्माण झालेली आहे. तरी पण ह्या सणाच्या निमित्तानं आज दुसऱ्या गोष्टी पाहिल्या मी. ह्या काळामध्ये जातीय सामाजिक तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न काही काही विशिष्ट जाती धर्माच्या लोकांचा प्रयत्न जो चालू आहे तो समाजासाठी हितकारक नाही. समाज शेवटी कसा असतो? समाज हा सर्व जाती धर्माला मिळून एकत्रित त्याचं नाव समाज आहे आणि समाजामध्ये बंधुभाव हा कायम राहिला पाहिजे अशा प्रकारची माझी अंतःकरणातून भावना आहे. सगळ्यांनी बंधुत्वानं एकमेकाला भेटावं, बोलावं आणि अशाही अवस्थेमध्ये एकमेकाला सहयोग करून आपण दिपावळी साजरी करूया. सर्वांच्या जीवनामध्ये जीवन सर्वांचं प्रकाशमय हो अशा प्रकारची भावना व्यक्त करतो.